Hey guys, welcome back to my new vlog. तर गायज, सकाळचे वाजले आहेत नऊ आणि आता आपण आहे घरी. आज आहे आपली सेकंड. तर गाईज, चहा वगैरे पिऊन घेऊ आणि नंतर बघू. आदेश वगैरे आता झोपला आहे, उठेल आणि थोड्या वेळा आपण मग जाऊ फिरायला. गायज, या चहा प्यायला. सोबत आहे, पाहू शकता, आजी पण आहे सोबत, आदेश पण आहे. तर गायज, आता चहा वगैरे पिऊन घेऊ. गाईज, अशा प्रकारे आता चहा वगैरे पिऊन झाला आहे आपला आणि आपल्याला जायचं आहे आता बाणेरमधील पांडवकालीन मंदिर आहे बाणेश्वर मंदिर म्हणून, तर तिकडे आता आपल्याला दर्शनासाठी जायचं आहे. माझ्यासोबत आहे आदेश आणि आम्ही आता तिकडे दोघं जात आहोत. जास्त लांब नाही, चार ते पाच किलोमीटरच आहे. तर गाईज, पाहू शकता, मी आणि आदेश आता बाणेश्वर मंदिर दर्शनासाठी जात आहोत तिकडे. तर फायनली गाईज, आता आपण बाणेश्वर मंदिर पायथा इथे आलो आहे. पाहू शकता गाईज, बसायसाठी बेंच वगैरे, लाईटिंगची सोय. आता आपण हे मंदिर टेकडीवरती असल्यामुळे पायऱ्याने जावं लागतं इथे, पाहू शकता. आपण आता पूर्ण पायऱ्या वगैरे चढून मंदिराच्या परिसरात आलो आहे. इथे पिण्याच्या पाण्याची सोयसुद्धा आहे. खूप भारी आहे गाईज. बघा, आदेश इथे आहे उभा. हे टेकडीवरचं देवीचं मंदिर आहे, बाणेश्वर मंदिर खाली आहे गाईज, पाहू शकता.
हे तुकाई माता मंदिर आहे, पाहू शकता गाईज. गाईज हे मंदिर टेकडीवरती असल्यामुळे पाहू शकता, हे आहे बाणेर. हा आहे असा बाणेरचा व्ह्यू गाईज, पाहू शकता गाईज. आता तुकाई माता माऊलीचं दर्शन घेतलं आहे आपण आणि आता आपण बाहेर साईडला जात आहोत आणि आपल्याला जायचं आहे. हे बघा, हे असं इकडे त्या साईडून बॅक साईडून पण जायला वाट आहे गाईज, पाहू शकता. खूप भारी कोरीव काम केलेलं आहे इथे. आता आपण बानेश्वर मंदिराच्या इकडे जात आहोत. तर गाईज फायनली आपण बाणेश्वर मंदिराच्या इथे पोहोचलोय, पाहू शकता. चला आतमध्ये जाऊ गाईज. आता आपण मंदिरामध्ये प्रवेश करू. तर गाईज बाणेश्वर मंदिर हे पांडव निर्मित असून येथे पांडवांनी वास्तव्य केलेले आहे. पांडवांनी येथे बाणेश्वर मंदिराची स्थापना केलेली असून येथे बाराही महिने शिवशक्तीच्या आशीर्वादाचा म्हणजेच गंगेचा स्रोत वाहत असतो. तर मी तुम्हाला गाईज आतमध्ये दाखवतो. हे असा आतमध्ये गाभारा आहे गाईज, पाहू शकता आदेश आतमध्ये आहे.
गाईज पाहू शकता, हा असा इथे समोरील भाग आहे.
दोपहर बारह बजे शिवका स्टार्ट होता है, शाम हाँ शाम को
आणि समोर इथे शिवलिंग आहे गाईज.
शाम को छः बजे कंप्लीट होता है। छः हाँ।
आपण आता इथे वरती मंदिरामध्ये आलेलो आहे गाईज, पाहू शकता. तर गाईज पाहू शकता, हा इथे असा मंदिराचा परिसर आहे. बघा इथे बारका सुद्धा आहे इथे गाईज. बारका शाळेत नाही गेलं? हा बारक्या सुट्टी आहे. तर गाईज फायनली हा बाणेश्वर मंदिरामध्ये आलो, दर्शन वगैरे घेतलं आहे आणि आता आपल्याला जायचं आहे घरी. पाहू शकता आपण आता बॅग पुन्हा बाहेर आलेलो आहे. हे आहे आतमध्ये जायला, ही गुफा, गुफामधून जायला लागतं आतमध्ये. खूप भारी वाटलं इथे, थंडावा आहे, गारवा, कारण काय झाडं पण खूप आहेत, पाहू शकता. तर अशा प्रकारे आपला इथे दर्शन वगैरे घेऊन झालेलं आहे आणि आता आपल्याला जायचं आहे घरी. पाहू शकता आदेश पण इथे आहे गाईज. चला तर मग. तर गाईज आता आपण आलो आहे तिकडून फिरून आणि घरी जाताना इथे रसवंती गृह आहे नवनाथ, तिथे ऊसाचा रस चांगला मिळतो ताजा, तर आपण तिथे आता ऊसाचा रस पिऊन घेऊ. तर गायज फायनली आता आपण बानेश्वर मंदिर अ, च्या इकडे गेलो, दर्शन वगैरे घेतलं आणि आता येता येताना ऊन जास्ती होतं, तर येताना ऊसाचा रससुद्धा पियालो, खूप भारी वाटलं आता. तर गाईज आता आपल्याला करायचा व्हिडिओ एडिट. आणि गाईज हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much watching, bye.